नमस्कार मंडळी, घरात काही भाजी नसली तर गृहिणींना पडणारा मोठा प्रश्न तो म्हणजे आज भाजी काय बनवायची. तर माझ्या अशा प्रत्येक गृहिणींसाठी मी खूपच चविष्ट अशी भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही रेसिपी बनवण्यासाठी एका प्लेटमध्ये मी 2 मोठे उभे चिरलेले पातळ स्लाइस केलेले कांदे घेतलेले आहेत. हे कांद्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, तुम्हाला ज्या पद्धतीने भाजी बनवायची आहे त्या पद्धतीमध्ये तुम्ही कांद्याचं प्रमाण वाढवू शकता. आता हे कांदे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर एक मोठा बारीक स्लाइस करून घेतलेला, पातळ स्लाइस करून घेतलेला टोमॅटो घातला आहे. 2-3 हिरव्या मिरच्या अशा स्लाइस कट करून घेतलेल्या आहेत. आता यामध्येच अर्धा चमचा हळद पावडर घालायची, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची. ही तिखट नसते त्यामुळे मी 1 चमचा भरून घातलेली आहे, यामुळे भाजीला कलर खूप छान येतो. 1 चमचा धणे जिरे पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि या भाजीला मस्त चव येण्यासाठी थोडीशी कसुरी मेथी हातावर चोळून घालायची. थोडंसं तेल घातलेलं आहे, अगदी अर्धा चमचा फक्त तेल घातलेलं आहे. हे सगळं घातल्यानंतर हातानेच सगळं साहित्य व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी या भाजीला बाइंडिंग येण्यासाठी 1 चमचाभर बेसन घातलं आहे. बेसनसुद्धा चांगलं या भाजीला चोळून घ्यायचं. सगळं साहित्य व्यवस्थित छानपैकी अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर 5 मिनटं हे साईडला ठेवून द्यायचं. 5 मिनिटांनंतर इथे मी पॅन घेतलेला आहे, पॅन गरम करायचा. त्यानंतर गॅस स्लो केला, 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेलाचा वापर आपण याआधीसुद्धा केलेला आहे मॅरिनेशनमध्ये, त्यामुळे इथे मी तेल कमीच घातलेलं आहे. 1 चमचा जिरं घालायचं. जिरं छान फुलल्यानंतर थोडीशी हिंग पावडर घालायची. 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आणि सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्ही मॅरिनेट करताना कांदा जेव्हा आपण मॅरिनेट केला त्यावेळेला तुम्ही आलं लसूण पेस्टचा वापर देखील करू शकता. आता आपण कांदा टोमॅटो जे मॅरिनेट करून ठेवले होतं ते यामध्ये सगळं घालून घ्यायचं आहे आणि या प्लेटमध्येच थोडंसं पाणी घालायचं आणि हे पाणी देखील यामध्येच मी घातलेलं आहे. आता सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे गॅस मी स्लोच ठेवलेला आहे. स्लो गॅसवरच सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं. 1 मिनिटभर छान व्यवस्थित मिक्स केल्यामुळे चांगले मसाले याला लागले जातात. बेसन घातल्यामुळे भाजीला कोटिंगसुद्धा छान येते. आता इथे 1 चमचा मी दही घेतलेला आहे. तुम्हाला दही आवडत नाही, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण दह्यामुळे भाजीला टेक्स्चर खूप छान येतं. दही आंबट घेऊ नका, कारण आपण यामध्ये टोमॅटोसुद्धा घातलेले आहेत, त्यामुळे फ्रेश दहीचाच वापर करा. सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर एक मिनिटभर मी सगळं व्यवस्थित मिक्स केलं आहे. झाकण ठेवूया आणि 5 ते 7 मिनटं ही भाजी छान मंद गॅसवर वाफवून घेऊया. तर 7 मिनटंच फक्त मी ही भाजी छान शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता याला टेक्स्चर खूप छान आलेलं आहे. 1 चमचाभर साखर घालूया. या भाजीमध्ये साखर घातल्यामुळे सगळ्या मसाल्यांची चव बॅलन्स होते आणि ही भाजी खायला अजून टेस्टी लागते. सगळं व्यवस्थित चांगलं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आणि फक्त 1 मिनिटच वाफवून घ्यायची. जास्त आता आपल्याला ही भाजी शिजवायची गरज नाही, कारण आपली भाजी ऑलरेडी चांगली शिजलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त कांदा देखील आणि टोमॅटो देखील सॉफ्ट झालेला आहे. याचं टेक्स्चर पाहू शकता किती सुंदर आणि सुरेख आलेलं आहे. आपली ही मस्त कांदा टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे. पुन्हा एकदा चांगली मिक्स करून घ्यायची. आता बारीक चिरलेली यावर भरपूर कोथिंबीर घालूया. गृहिणींना सकाळी घाई गडबडीच्या वेळी भाजी बनवायला कधी कधी उशीर होतो, वेळ नसतो, त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने भाजी बनवू शकता. फ्रेशर्स जर कोण असाल आणि जेवण बनवायला येत नसेल, भाजी बनवायला येत नसेल तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही ही भाजीची रेसिपी बनवू शकता. शिवाय काय घरात भाजी अवेलेबल नसेल तरी देखील ही कांदा टोमॅटोची इतकी चमचमीत आणि झणझणीत भाजी तुम्ही अगदी झटपट 10 मिनिटात बनवू शकता. ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, रात्रीच्या डिनरला, दुपारच्या लंचला किंवा नाश्त्यालासुद्धा बनवू शकता. ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, नानबरोबर अप्रतिम लागते. तर अगदी 10 मिनिटात बनणारी ही झटपट भाजीची रेसिपी मंडळी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.